आपण बघत आहात lokshahi18News, आवाज जनतेचा. शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी घटना, ढाणकी येथे अल्पवयीन मुलीवर बलात्कार. पद्मशाली समाजाच्या वतीने हदगाव तहसील कार्यालयावर निवेदन देऊन निदर्शने करण्यात आली. मौजे ढाणकी, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ येथील पद्मशाली समाजातील एका सामान्य गरीब कुटुंबातील विद्यार्थिनीस ढाणकी शहरातील कोचिंग क्लासेस चालवित असलेला शिक्षक संदेश गुंडेकर, राहणार सरसम बुद्रुक, तालुका हिमायतनगर, हल्ली मुक्काम ढाणकी, तालुका उमरखेड याने शिक्षकी पेशाला काळीमा फासत या अल्पवयीन मुलीस फूस लावून प्रेम प्रकरणात ओढले आणि तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. यानंतर त्या मुलीवर मानसिक दडपण आणत वारंवार तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. यामध्ये सदर अल्पवयीन मुलगी गर्भवती राहिल्यानंतर आरोपी सज्ञान असताना सुद्धा तिला वाऱ्यावर सोडले. सदर घटनेमध्ये दिनांक 22 सप्टेंबर रोजी पीडित युवतीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या प्रकरणानंतर संबंधित आरोपीने व त्याच्या भावाने प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला. पीडित युवतीच्या कुटुंबावर दबाव टाकण्याचा प्रयत्न करण्यात आला. या प्रकरणी ढाणकी येथील पद्मशाली समाजाच्या शिष्टमंडळाने पोलीस स्टेशन बिटरगाव, तालुका उमरखेड येथे निवेदन दिल्यानंतर संबंधित आरोपीस अटक करण्यात आली आहे. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्रातील पद्मशाली समाजामध्ये प्रचंड रोष निर्माण झाला असून या गंभीर गुन्ह्यामधील आरोपी संदेश गुंडेकर याला साथ देणारे त्याचे भाऊ साईराज गुंडेकर, आशिष गुंडेकर व या कृत्यात सहभागी सर्व आरोपींना सहआरोपी करण्यात यावे, तसेच तात्काळ अटक करण्यात यावी. या प्रकरणी घटनेचे गांभीर्य लक्षात घेता गंभीर गुन्हे दाखल करण्यात यावे. सदरील खटला हा जलदगती न्यायालयात चालवून आरोपीला फाशीची शिक्षा करण्यात यावी, यासाठी आज पद्मशाली समाज हदगावच्या वतीने तहसील कार्यालय हदगाव येथे निवेदन देऊन निदर्शने करण्यात आली. प्रतिनिधी मनोज मनपूर्वे, नांदेड.
तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी आणि संबंधित जे सह आरोपी आहेत, त्यांच्यासोबत शिक्षक शिकवणारे, त्यांना पण तात्काळ अटक करून, त्यांना पण तात्काळ सह आरोपी म्हणून त्यांना पण तात्काळ शासन फास्ट ट्रॅक कोर्टामार्फत त्यांना तात्काळ कारवाई त्यांच्यावर करण्यात यावी, ही आमची आज माननीय तहसीलदार मॅडम यांच्याकडे आम्ही आज निवेदन दिलं आणि त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी आणि संबंधित मुलीला न्याय देण्यात यावा, अशी आमची मागणी आहे.
या ठिकाणी तहसील कार्यालयावर निदर्शने केली. काय नेमकी मागणी होती, कशा संदर्भात?
उमरखेड तालुक्यातील ढाणकी येथे पद्मशाली समाजाच्या अल्पवयीन मुलीवर, जी खाजगी शिकवणीसाठी जात होती, त्या ट्युशन टीचरने तिच्यावर जो लैंगिक अत्याचार केला, त्यातून त्या मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे, अत्यंत खेदजनक आहे आणि निंदनीय घटना आहे. हे अमानुष कृत्य करणाऱ्या शिक्षकाला फाशी झाली पाहिजे अशी हदगाव तालुका समाजाच्या समाज संघटनेच्या वतीनं आज तहसीलदार यांना निवेदन देऊन आम्ही मागणी केलेली आहे. आज देशाची परिस्थिती पाहिली तर कुठेही महिला सुरक्षित नाहीत. आज मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना हे चालू आहे, परंतु या महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणी जर सुरक्षित नसतील तर या देशाची, या महाराष्ट्राची कायदा आणि सुव्यवस्था खरंच त्याला काय म्हणू आपण, सक्षम आहे का, असं मला म्हणावंसं वाटते. असे अनेक प्रकार घडत आहेत, अशा अनेक घटना वाढलेल्या आहेत. या घटनेवर कुठेतरी पावबंद झाला पाहिजे अशी आम्ही पद्मशाली समाज संघटना हदगावच्या वतीनं मुख्यमंत्र्यांना निवेदन करतोय की आपण अशा घटनेमध्ये फास्ट कोर्टामध्ये ही केस चालवून त्या नराधमाला, त्या नराधम शिक्षकाला फाशी व्हावी. त्याच्यासोबत असलेले जे सह शिक्षक आहेत, सहआरोपी आहेत, त्यांना सहआरोपी करून त्यांनाही बी अटक करावी आणि त्यांनाही फाशी शिक्षा व्हावी अशी पद्मशाली समाज संघटनेच्या वतीनं आम्ही सर्वजण मागणी करतो.